अहमदनगर जिल्ह्याला वरदान ठरणारे भंडारदरा व निळवंडे धरण भरले असून निळवंडे धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्यातून ओव्हरफ्लोचे पाणी तातडीने दुष्काळग्रस्त भागाला सोडून जिरायती भागातील सर्व बंधारे भरून द्यावेत, अशी मागणी निळवंडे धरणाचे व कालव्याचे निर्माते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केले आहे. याबाबत मागणी करताना काँग्रेस नेते व निळवंडे धरणाचे जनक, कालव्यांचे निर्माते आमदार बाळासाहेब थोरात यांनी म्हटले आहे की, निळवंडे धरण हे दुष्काळी भागातील 182 गावांसाठी निर्माण केले असून या भागाला हे धरण वरदान ठरणार आहे. मागील आठवड्यात धरणाच्या पाणलोट क्षेत्रात चांगला पाऊस झाल्याने भंडारदरा व निळवंडे धरण ओव्हरफ्लो झाले आहे. असे असले तरी निळवंडेच्या लाभ क्षेत्रात मात्र अत्यंत कमी पाऊस झाल्याने लाभ क्षेत्रातील सर्व ओढे नाले कोरडेठाक आहेत. संगमनेर तालुका हा पर्जन्य छायेत असून येथे अत्यंत कमी पाऊस झाला आहे. तसेच तळेगावसह दुष्काळी पट्ट्यातील अनेक गावांमध्ये पाण्याची मोठी टंचाई आहे. निळवंडे धरण ओव्हरफ्लो झाल्याने ते अतिरिक्त पाणी दुष्काळी भागाला प्राधान्य दिले गेले पाहिजे. लाभक्षेत्रात कमी झालेला पाऊस, पाण्याची टंचाई यामुळे या नागरिकांना व शेतकऱ्यांना दिलासा मिळावा याकरता सरकारने तातडीने निळवंडे धरणाच्या उजव्या व डाव्या कालव्यातून पाणी सोडून जिरायती भागातील सर्व पाझर तलाव व बंधारे तातडीने भरून द्यावेत, अशी मागणी माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली.